नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडीवरती काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. परीक्षा कोणती असो, त्यासाठी हे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, प्रश्न पहिला आहे, प्रतिष्ठित केंटन आर मिलर पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय कोण आहेत? प्रतिष्ठित केंटन आर मिलर पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय कोण आहेत? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, सोनाली घोष. प्रश्न क्रमांक 2, सामाजिक विकासावरील दुसरे जागतिक शिखर परिषद कोठे आयोजित केली जाईल? सामाजिक विकासावरील दुसरी जागतिक शिखर परिषद कोठे आयोजित केली जाईल? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, डोह, कतार. प्रश्न क्रमांक 3, राज्य खाण तयारी निर्देशांक 2025मध्ये खनिज समृद्ध श्रेणीमध्ये कोणत्या राज्याने सर्वोच्च स्थान मिळवले आहे? बघा, राज्य खाण तयारी निर्देशांक 2025मध्ये खनिज समृद्ध श्रेणीमध्ये कोणत्या राज्याने सर्वोच्च स्थान मिळवले आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक 4, असोचॅमचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? असोचॅमचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, निर्मल कुमार मिंडा. प्रश्न क्रमांक 5, अदानी आणि गुगल भारतातील सर्वात मोठे AI data hub खालीलपैकी कोणत्या शहरात बांधणार आहेत? अदानी आणि गुगल भारतातील सर्वात मोठे AI data hub खालीलपैकी कोणत्या शहरात बांधणार आहेत? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, विशाखापट्टणम. प्रश्न क्रमांक 6, 2025चा सुलतान ऑफ जोहर कप कोणी जिंकला आहे? 2025चा सुलतान ऑफ जोहर कप कोणी जिंकला आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, भारत. प्रश्न क्रमांक 7, ग्लोबल फायनान्सने आशियातील सर्वात सुरक्षित बँक म्हणून घोषित केलेल्या DBS bank कोणत्या देशाचे आहे? ग्लोबल फायनान्सने आशियातील सर्वात सुरक्षित बँक म्हणून घोषित केलेल्या DBS bank कोणत्या देशाचे आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, सिंगापूर. प्रश्न क्रमांक 8, तिरंदाजी विश्वचषक फायनलमध्ये ज्योती सुरेखा वेन्नमने कोणते पदक जिंकले आहे? तिरंदाजी विश्वचषक फायनलमध्ये ज्योती सुरेखा वेन्नमने कोणते पदक जिंकलेले आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, कांस्य पदक.
प्रश्न क्रमांक 9, खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स 2025च्या पाचव्या आवृत्तीसाठी कोणत्या खेळाची प्रात्यक्षिक खेळ म्हणून निवड करण्यात आलेली आहे? बघा, खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स 2025च्या पाचव्या आवृत्तीसाठी कोणत्या खेळाची प्रात्यक्षिक खेळ म्हणून निवड करण्यात आलेली आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, खो खो. प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी कोणत्या खेळाडूने 2025 गोल्डन बूट पुरस्कार जिंकलेला आहे? तर बघा, खालीलपैकी कोणत्या खेळाडूने 2025 MLS golden बूट पुरस्कार जिंकलेला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, लिओनेल मेस्सी. प्रश्न क्रमांक 11, भरत थमिनीने किती मीटर उंचीची 9 शिखरे सर करणारा पहिला भारतीय गिर्यारोहक ठरला आहे? भरत थमिनीने किती मीटर उंचीची 9 शिखरे सर करणारा पहिला भारतीय गिर्यारोहक ठरलेला आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, 8000 मीटर. प्रश्न क्रमांक 12, संपूर्ण भारतात 300 मेगावॅट सौर प्रकल्प विकसित करण्यासाठी DRDOने कोणत्या संस्थेसोबत सामंजस्य करार केलेला आहे? संपूर्ण भारतात 300 मेगावॅट सौर प्रकल्प विकसित करण्यासाठी DRDOने कोणत्या संस्थेसोबत सामंजस्य करार केलेला आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, SECI. तर बघा, याचा फुल फॉर्म आहे Solar Energy Corporation of India Limited. प्रश्न क्रमांक 13, आशियातील सर्वात मोठे रेल्वे प्रदर्शन खालीलपैकी कोणत्या शहरात आयोजित करण्यात आले होते? बघा, आशियातील सर्वात मोठे रेल्वे प्रदर्शन खालीलपैकी कोणत्या शहरात आयोजित करण्यात आले होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, नवी दिल्ली. प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी कोणते राज्य भारतातील सर्वाधिक UPI व्यवहार असलेले राज्य बनले आहे? खालीलपैकी कोणते राज्य भारतातील सर्वाधिक UPI व्यवहार असलेले राज्य बनलेले आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, तेलंगणा. प्रश्न क्रमांक 15, भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने स्थापन केलेली विशेष समितीमध्ये नियुक्त होणारी पहिली ट्रान्सजेंडर व्यक्ती कोण आहे? भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने स्थापन केलेल्या विशेष समितीमध्ये नियुक्त होणारी पहिली ट्रान्सजेंडर व्यक्ती कोण आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, अक्काई पद्मशाली.
प्रश्न क्रमांक 16, उच्च उत्पादन देणाऱ्या लांब मुख्य कापसाच्या लागवडीला प्रोत्साहन देण्यासाठी सरकारने सुरू केलेल्या मोहिमेचे नाव काय आहे? उच्च उत्पादन देणाऱ्या लांब मुख्य कापसाच्या लागवडीला प्रोत्साहन देण्यासाठी सरकारने सुरू केलेल्या मोहिमेचे नाव काय आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, कपास क्रांती मिशन. प्रश्न क्रमांक 17, भारताने मानवतावादी मदत म्हणून कोणत्या देशाला प्रुशियन ब्लू कॅप्सूल दिले आहेत? भारताने मानवतावादी मदत म्हणून कोणत्या देशाला प्रुशियन ब्लू कॅप्सूल दिलेले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, इंडोनेशिया. प्रश्न क्रमांक 18, खालीलपैकी कोणता देश हा आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन संघाचा सर्वात नवीन राज्य सदस्य बनलेला आहे? खालीलपैकी कोणता देश हा आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन संघाचा सर्वात नवीन राज्य सदस्य बनलेला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, आर्मेनिया. प्रश्न क्रमांक 19, सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर पोर्टलद्वारे चोरीला गेलेले आणि हरवलेले मोबाईल फोन परत मिळवण्यात भारतात कोणते राज्य प्रथम आहे? बघा, सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर पोर्टलद्वारे चोरीला गेलेले किंवा हरवलेले मोबाईल फोन परत मिळवण्याबाबत भारतात कोणते राज्य प्रथम आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, तेलंगणा. प्रश्न क्रमांक 20, कोलाम जमात प्रामुख्याने कोणत्या राज्यात आढळते? कोलाम जमात प्रामुख्याने कोणत्या राज्यात आढळते? या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 5, वरील सर्व. बघा, कोलाम जमात ही तेलंगणा, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या चारही राज्यात आढळते. प्रश्न क्रमांक 21, कायद्याद्वारे इच्छामरणाला कायदेशीर मान्यता देणारा लॅटिन अमेरिकेतील पहिला देश कोणता ठरला आहे? बघा, कायद्याद्वारे इच्छामरणाला कायदेशीर मान्यता देणारा लॅटिन अमेरिकेतील पहिला देश ठरलेला आहे. तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, उरुग्वे. प्रश्न क्रमांक 22, U20 FIFA युवा फुटबॉल विश्वचषक 2025चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? बघा, U20 FIFA युवा फुटबॉल विश्वचषक 2025चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, मोरोक्को. प्रश्न क्रमांक 23, IUCN प्रजाती जगण्याची आयोगाचे पहिले आशियाई अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? IUCN प्रजाती जगण्याची आयोगाचे पहिले आशियाई अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, विवेक मेनन.
प्रश्न क्रमांक 24, we rise हा उपक्रम कोणी सुरू केला आहे? We rise हा उपक्रम कोणी सुरू केलेला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, नीती आयोग. प्रश्न क्रमांक 25, मार्कोसूर भारत व्यापार करार मजबूत करण्यासाठी भारत आणि कोणत्या देशादरम्यान संयुक्त घोषणापत्र जारी करण्यात आलेले आहे? बघा, मार्कोसूर भारत व्यापार करार मजबूत करण्यासाठी भारत आणि कोणत्या देशादरम्यान संयुक्त घोषणापत्र जारी करण्यात आलेले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, ब्राझील. प्रश्न क्रमांक 26, भारतातील सर्वात मोठा परदेश विकास प्रकल्प कोणत्या देशात बांधला जात आहे? भारतातील सर्वात मोठा परदेश विकास प्रकल्प कोणत्या देशात बांधलेला जात आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, मंगोलिया. प्रश्न क्रमांक 27, भारत आणि कोणत्या देशाच्या नौदलामध्ये समुद्रशक्ती 2025 हा द्विपक्षीय सराव आयोजित केला जात आहे? बघा, भारत आणि कोणत्या देशाच्या नौदलामध्ये समुद्रशक्ती 2025 हा द्विपक्षीय सराव आयोजित केला जात आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, इंडोनेशिया. प्रश्न क्रमांक 28, भारतीय क्रिकेट संघटनेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? भारतीय क्रिकेट संघटनेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, शांता रंगास्वामी. प्रश्न क्रमांक 29, भारतातील पहिल्या DNA आधारित जनगणनेनुसार देशात एकूण किती हत्ती आहेत? भारतातील पहिल्या DNA आधारित जनगणनेनुसार देशात एकूण किती हत्ती आहेत? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, 22,446 हत्ती आहेत. प्रश्न क्रमांक 30, कोणत्या राज्याने 30वी वरिष्ठ महिला राष्ट्रीय फुटबॉल स्पर्धा जिंकली? कोणत्या राज्याने 30वी वरिष्ठ महिला राष्ट्रीय फुटबॉल स्पर्धा जिंकली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, मणिपूर.